मागवा योगेश भाऊ, काय पाहिजे सांगा.
मग मी कांदा, लिंबू.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे घरपरपंचा. आज आमची जोडी चाललेली आहे गुपचूप सिक्रेट काम आहे बरं का, एकदम गुपचूप बोलायचं. यश आपला यश जवळजवळ त्याची सल केली ती वर्ष झालं, एक वर्ष झालं यशला हॉटेलमध्ये जेवायला जायचं म्हणत होता.
होऊन गेलं.
ऐकत आहे तो बा तिथं गाडी पैसे आहे तिथं. आणि आज असा दिवस उगवला की त्याला न्यायचं जेवायला हॉटेलमध्ये, पण त्याला आम्ही काही सांगितलं नाही आपण कुठं चाललोय कुठं नाही, दोघाला बी माहिती नाही.
सरप्राईज आहे म्हणलं सर.
आणि सरप्राईज द्यायचं म्हणलं त्यांना.
त्याला सांगितलं योगेश भाऊच्या घरी जायचं.
हां, त्याला म्हणलं योगेश भाऊच्या घरी जायचं आहे. आणि आता आम्ही निघालेलो आहे दोघं.
त्यांचं एक्सप्रेशन बघू आपण तिथे गेल्यावर काय वाटतंय काय नाही.
ए कसा आहे त्यांचा हा भाव तोंडावरचा बघू आपण, त्यांना माहीतच नाही कुठं चाललोय सांगितलं.
हाय.
आणि आता आम्ही योगेश भाऊची वाट बघत थांबलो होतो पेट्रोल पंपावर.
मला का कवा आले योगेश भाऊ?
योगेश भाऊ आलेला आहे आता.
योगेश भाऊ आलेले आहेत आता.
बघू मुकडा चांद का तुकडा, बघू लय तोंड बांधलं इकडे आज,
ऊन लागतंय लय.
बघू तरी. हा बघा आता चला आम्ही निघलेलो आहे आता, आणि तिथे गेल्याशिवाय कळणार नाही आम्ही कुठं चाललो. यशोदाचा डोळा झाकायचा, या खाली हळूहळू या. दादासाठी सरप्राईज आहे. डोळं उघडायचं नाही तर हळू डोळं उघडायचं. थांबा, डोळं झाका झाका डोळं इकडे आली तर थांब तसंच आता जे आता जे थांब. आता डोळं उघड, येस डोळे उघड. इकडे बघा पुढं कुठं आलोय आपण,
योगेश भाऊच्या घरी.
कुठं आलोय, कुठं आलोय सांग बरं, कुठं आलोय आपण, कुठं आलोय, कुठं आलोय आपण?
पार्क. चला चला योगेश भाऊच्या घरी.
तुला यायचं होतं ना इकडं, आवडलं का?
हा हा. पप्पा त्या गाईच्या शिंगाला हात
चला मग कुठं कुठं खेळायला जायचंय तुम्हाला?
अय, चप्पल घाल.
थांबा आता चप्पल घाला आधी.
मारला बघ. त्यात बसवणार आहे त्या पुढच्या.
ते मॅडमला नेते लवकर.
यश इथं चालता ना तू?
हा हा.
हा कसं काय वाटलं तुला?
आता बदललंय बदललंय तू.
बदल झालाय का? बरं बरं, आधी जेवण करायचं आणि मग खेळायचं. हात धुतले का?
हा.
आधी हात धुवायला चालू आहे तिकडं. पूजन हात धुवलं, यशनं हात धुवला, यश लय खुश आहे जाम.
ही काय पप्पा, ही काय झाड.
हा हा Menu card.
मला
यश बघ बरं मेनू कार्ड काय आहे त्याच्यामध्ये.
मेन्यू.
हो बघा, मागवा योगेश भाऊ, काय पाहिजे सांगा.
मग मी
मला ती पाहिजे सांगू. मला ही.
लावायचं.
पनीर मसाला, पनीर बटर मसाला, टिक्का मसाला, पनीर.
मला ही
योगेश भाऊ आणि यश बघते ते आता मेनू कार्ड.
सोयाबीन हॉटेल आता खायला चांगलं असतं सोयाबीन,
हा, आता यशनं मागवलेले आहे, यशला मटकी मसाला खायचा आहे.
मटकी मस्त आणि मला
आणि योगेश भाऊ तुम्हाला काय पाहिजे? पालक पनीर.
पालक पनीर.
योगेश भाऊनं मागवलंय पालक पनीर. दर्शू तू काय?
मला रोटी.
रोटी. बर, पूजा तुला पनीर मसाला.
पनीर मसाला.
तर मग सगळ्याच्या वेगवेगळ्या पसंत आहे.
जेवायला ट्रिपला, प्रकाश हॉटेलला,
कुठं तू कधी आलता इकडं पहिला?
ट्रिपला.
तुमच्या स्कूलची ट्रिप आलती तेव्हा ना?
किती दिवसापूर्वी आली ते
माहिती नाही.
लक्षातनच गेलं, त्याच्या ध्यानातनच गेलं.
त्याच्या लक्षात नाही गेलं. लय दिवस झाले यायचं होतं का नाही तुला इथं प्रकाश हॉटेलला?
लय गोखायचा.
आज काय सरप्राईज दिलं काय मग तुला?
मग
हे हॉटेलमध्ये मस्त आहे गार्डन फिर्डन का नाही?
कसं काय वाटतंय मग?
हो, आता मी जाणारच बाबा जेवल्यावर. मी जाणार आहे. दर्शन तू बस वेगळ्यावर, मी बसतो.
तू पण जायचंय? आणि तू आलता तेव्हा असं नव्हतं का?
दर्शन मी आल्यावर होत तसंच होत तसंच, पण छतच नुसतं वेगळं होत.
हा हा, मग तुम्ही खेळला ना ह्या घसरगुंडीवर? होय,
आता बदलले तर
फ्री वायफाय सेवा उपलब्ध आहे.
बर.
एखादा दिलेल्या ऑर्डर
आता पहिल्यांदा आपल्याला लायतं पापड, टाइमपास कुरकुर घ्या खायला. खावा. कसं लागतात पापड दादा?
डिलिशियस. बघू कांदा घेऊ.
पनीर मसाला, पालक पनीर.
ए योगेश भाऊ
हाय.
कांदा, लिंबू, पालक पनीर, ते काय मटकी, सोयाबीन नाही खायचं होतं, मटकी आहे.
कसा आहे बेत? इकडं बघ की अगं तू.
मटकी.
नाही काय सोयाबीन,
या मंडळी जेवायला. बघूया आपण टेस्ट कशी झाली आता
अरे पनीर आहे पनीर.
ते पनीर आहे.
मटकीची भाजी. मस्त. बोलवा जेवा यश फॅमिलीला.
जेवायला
या जेवायला. जेवायला.
पनीर.
आता योगेश भाऊ यश दर्शनला थोडं फिरवणार आहे बघा. दमाने दमाने दमाने, लय नको जोरास. बास बास, थांबवा थांबवा,
मज्जा वाटते का? डोळा दाखवा, डोळा मध्ये काय होतं? दर्शन डोळा दाखवा, चक्कर येते.
पड चाल. आता दर्शन बघ, घसरगुंडीत चाललाय दर्शन. बघू या. हा
काका चालले ते.
या घसरगुंडी. यस, उठा चला.
तिथं झोक्यावर
दर्शू झोक्यावर चल. हा यश. <clears throat> बघा, ज्या मी काही मी कधीच ह्या माझ्या इच्छा पूर्ण झाल्या नव्हत्या किंवा मला ह्या आनंद कधी भेटला नव्हता, पण पोरांच्या आयुष्यामध्ये त्यांना कुठल्या गोष्टीची कमी पडू नये, त्यांना पूर्ण सुख देणं हे माझं स्वप्न आहे. कुठली बी गोष्ट असू द्या, शिक्षणाच्या बाबतीत असू द्या, खेळाच्या बाबतीत असू द्या, जे काय आपल्याला भेटलं नाही आपल्या परिस्थितीने ते पण आपल्या मुलांना त्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करायचा. दर्शू चला मग, आता उशीर व्हायला लागलाय.
पडते पडते तिच्यावर सिसॉवर बसले.
शिसावर बसा एकदा. हां चला.
दादाला बसव.
जाते, जा जवळ जवळ जा. शिसावर बसा गेले ते दर्शन. आता दर्शनचं वजन कमी आहे आणि यशचं वजन जास्त आहे. <laughs> त्यांची व्हायला लागली मिस्टेक आता. <laughs> बघा कशी पोरं किती खुश आहे ते बघा. दाब खाली ते थोडा हळूहळू. मछली. <clears throat>
कसं आहे?
दर्शू कसं वाटतंय?
जा जा.
ठीक आहे.
ये ये. छान आहे.
दर्शू नको, बस बस तेवढं.
आता योगेश भाऊ फिरवायला.
चला घरी, यांना काही निघू वाटणार आता इथनं, अंधार व्हायला लागला. ए यश खाली उतर.
<laughs> नीट चढ की.
दर्शू. ए, खाली बघू नको.
अरे मुलांनो, बास करा, चला घरी आता. हा हे चल पूजा, चल, राहू दे त्यांना इथं, चला. गाय कशी वाटते बघा ही, वाटते का नाही खरी खुरी असल्या गाय? वासराला पाजणारी गाय. येस, दर्शनला गाय लय पटली.
इथं उभं राहा दोघं.
दर्शू, ए गाय न्यायची घरी? आओ, गाय न्यायची घरी?
इकडे बघ की.
<laughs> लय आवडली गाय. बरं चला, फोटो काढू आपण गाय सोबत.